मराठवाड्यातील प्रसिद्ध आणि पौष्टिक पदार्थ म्हणजे शेंगोळे. दिसायला अगदी मॅगीसारखेच दिसतात, हे चवीला सुद्धा मॅगीसारखेच लागतात, पण दुधाची तहान ताकावर भागवण्यासारखे आहे. जेव्हा केव्हा मुलांना मॅगी खायची असेल तेव्हा मॅगीला एक हेल्दी ऑप्शन म्हणून मुलांना तुम्ही हे पौष्टिक आणि हेल्दी शेंगोळे खायला घालू शकतात. आणि तसेच संध्याकाळी भाजीपोळी जर खायचा कंटाळा आला असेल तेव्हा तेव्हा देखील आपण हा पदार्थ बनवून देऊ शकतो. आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा एक हेल्दी ऑप्शन आहे. मुलांना जर रोज रोज भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल तेव्हा देखील आपण हा पदार्थ, हे शेंगोळे टिफिनमध्ये मुलांना बनवून देऊ शकतो. मुले हे अगदी आवडीने खातील. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, लसूण घालायचा आहे आणि अर्धा चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत, हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. याप्रमाणे आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर इथे आपण मीठ घालणार आहोत आणि थोडेसे इथे जिरे किंवा ओवा तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे जे आपण मिक्सेस वाटलं होतं मिरच्यांचं ते मिक्सेस घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तिखट कमी जास्त करू शकतात आणि कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला पाणी घालून चांगला असा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि लगेच आपण याचे शेंगोळे बनवून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी दोन प्रकारचे बनवलेले आहेत. पारंपरिक पद्धतीमध्ये याला गोल बनवतात आणि असे लांब पण आपण बनवू शकतो. तर तुम्हाला जसे हवे असतील त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकतात. यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद जिरे चांगले तडतडून द्यायचे आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि लगेच आपण पाणी घालणार आहोत. पाणी हे जास्त पाण्याचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये शेंगोळे घालायचे आहेत. शेंगोळे यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तर पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे, पाणी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. मस्त अशी उकळी येऊन द्यायची आहे पाण्याला, खळखळीत अशी उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, मस्त आपली उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये शेंगोळे घालून घ्यायचे आहेत. शेंगोळे घालताना थोडे हळूच घालायचे आहेत किंवा हे पाणी गरम असतं तर हे अंगावरती उडू शकतं, त्या त्यामुळे काळजी घेऊनच यामध्ये शेंगोळे ॲड करायचे आहेत. हे पहा, आता याला लगेच हलवायचं नाहीये, दोन मिनिटासाठी आपल्याला याला परत आपण झाकून ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर याला चेक करायचं आहे आणि नंतर आपल्याला हे चांगल्या पद्धतीने याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, जर आपण आधीच याला हलवलं असतं तर ते कच्चे असतात, त्यामुळे तुटण्याची शक्यता असते. याला चांगल्या प्रकारे मस्त असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी पाहू शकता, पाणी अजून पातळ आहे, पण याला आपण अजून शिजून देणार आहोत. घट्ट सरसर असं करून घ्यायचं आहे याचा. परत एकदा याला पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. लगेच होतात हे शेंगोळे. हे पहा, तयार झालेले आहेत आपले पौष्टिक असे शेंगोळे. हे पहा, मस्त झालेले आहेत आपले शेंगोळे, तुम्ही पाहू शकता. तर चला आपण लगेच वाढून घेऊया. गरम गरम हे शेंगोळे खायला खूप छान लागतात आणि पावसाळ्यामध्ये तर संध्याकाळच्या वेळेला कधी कधी आपल्याला भाजीपोळी बनवायचा कंटाळा येतो, तर त्या वेळेला आपण हा पदार्थ बनवू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.